बैल नाही म्हणून स्वतः दुखून घेतो ज्या ठिकाणी आज मोठ्या प्रमाणामध्ये अध्यक्ष मोदे आत्महत्या होत आहे या संदर्भामध्ये चर्चा झाली पाहिजे अध्यक्ष मोड शेतकऱ्या शिवाय दुसरा दुसरा प्रश्न बघायचा या संदर्भामध्ये कारण महाराष्ट्र आता सर्वात जास्त शेतकऱ्यांच्या आत्महत्या करणारे शेतकऱ्याचं राजीनामा रोज शेतकरी आत्महत्या करतोय अध्यक्ष मोदे वीज प्रगे पात्र सुद्धा करत नाही अपात्र करून मदतीपासून वंचित ठेवला जातो अध्यक्ष महोदय रोज आम्ही शेतकऱ्याला मदत होत नाही आम्ही शेतकऱ्यांचा शेतकऱ्याला कर्जमाफी देतो म्हणून सांगून कर्जमाफी दिली जात नाही परंतु उलट त्या लोणीकरांसारख्या माणसं शेतकऱ्याचा अवमान करतात शेतकऱ्यांना वाटत त्या मदतीला अध्यक्ष महोदय कुठल्या भाषेत आम्हाला बोलता येत नाही त्या शब्दाचा वापर करून पद्धतीनं त्याचा अवमान करण्याचं काम झालं कृषी मंत्री शेतकऱ्याला भिकारी म्हणतात अत्याच्या राज्य शेतकऱ्यांचं राज्य कृषीवर हा प्रधान राज्य आणि या राज्यामध्ये जर इतक्या मोठ्या प्रमाणामध्ये शेतकऱ्याची आत्महत्या होत असतील तर हे भुसलावर आहे का शेतकऱ्यांच्या हमी भावाला शेतकऱ्यांच्या मार्गंजी होता नाही पावणे चार हजार रुपयाची तयारी खरेदी केला गेला पाच हजाराच्या भाऊ भाव मिळाला नाही ज्यावेळेस पीक निघतो त्यावेळेस ते सगळ्याचे भाव पाडले जातात आम्ही फट खर्चा आम्ही भाव देऊ पण आज जे लावलेला खर्च सुद्धा अध्यक्ष महोदय निघत नाही म्हणून माझी विनंती अध्यक्ष महोदय या ठिकाणी जो स्थगन दिला आहे हा अत्यंत गंभीर विषय तरी आत्महत्या प्रचंड मोठ्या प्रमाणात करतात सातशे सदुसष्ट प्रकरण या वर्षामध्ये शेतकऱ्यांच्या आत्महत्येची आली तीन महिन्यामध्ये तीन महिन्यामध्ये जर या राज्यातील सातशे सदुसष्ट शेतकरी आत्महत्या करत होती तर राज्य पुरासाठी चाललंय पुरासाठी राज्य करताय हे सरकार कुणासाठी काम करता अशक्य आणि म्हणून मला गाजी विनंती आहे या प्रकरणापैकी जवळपास दोनशे प्रकरण या ठिकाणी अपात्र केली एकशे चौऱ्याण्णव प्रकरणाची चौकशी सुरू आहे अध्यक्ष महोदय या सरकारने दिलेल्या काय झालं तुम्हाला माहित आहे अध्यक्ष महोदय आपण सगळं जाणताना विदर्भातील मराठी अकोला यवतमाळ बुलढाणा वाशी वर्धा या जिल्ह्यामध्ये जानेवारीच्या ऑगस्ट या साडे सात महिन्याच्या कालावधीमध्ये या शेतकऱ्यांच्या आत्महत्येमध्ये प्रचंड वाढ झाली कशामुळे वाढ झाली शेतकऱ्यांना तुम्ही फसवून सत्यमध्ये आला शेतकऱ्यांची दिशाभूल केली त्यांना सांगितलं तुमच्या सात दारा कोरा करू कर्जा तुम्ही मुक्त करू आणि त्यामध्ये आता सांगताय सरकारची ओरड हो आहे आमच्याकडे पैसे नाही सरकारची तिरी खाली आहे इन्फ्रास्ट्रक्चर उभं करायसाठी सरकारची तिजोडी आहे आणि शेतकऱ्यांचा कर्ज भाव करायसाठी सरकारकडे करत असं नाही का शक्ती भाव यावं वीस हजार कोटी रुपये देऊ शकता मग शेतकऱ्यांसाठी एक लाख कोटीचा तुम्ही रस्ता बांधू शकता तर मग शेतकऱ्याला देण्यासाठी पैसे नाही शेतकऱ्यांच्या कर्जमुक्तीसाठी पैसे नाही जो माणूस या सभागृहामध्ये चर्चा आता सुरू कराव्या देशामध्ये आम्हाला विनंती आहे की शेतकऱ्याच्या सहजबाबी संदर्भात सरकारची भूमिका समिती निमिती जाऊ द्या काय समितीने बनवणार आहे आणि अवकाळी पावसाचे पैसे दिले नाही अवैध माझ्या गारपिणीच्या पैसे दिले नाही मागील वर्षीचे पैसे मिळणार आहे शेतकऱ्याला शेतकरी रोज आत्महत्या करतोय आणि सरकार अध्यक्ष पुढे जाऊ न आणि म्हणून ही चर्चा आम्हाला आम्ही नोटीस दिली आम्हाला चर्चा द्या